हाय, हॅलो, नमस्कार. सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे बघा, मी आज छान असं ट्रॅव्हलिंग बॅग शिवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. तर मी प्लॅस्टिकचे गोणे कट करून घेतलेले आहेत बघा, म्हणजे दोन दोन भागामध्ये दोन कट करून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारचा माझ्याकडे कापड आहे बघा. थोडासा त्याचा कलर हे झालेला आहे थोड्याशा साईडला, अशा पद्धतीचं कापड आहे बघा. आणि दोन गोण्याचे दोन तुकडे मी 26 बाय 21 बाय 27 इंचाचे घेतलेले आहेत, बघू शकता. व्यवस्थित थोडंसं ट्रायपॉड वरती असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही मोबाईलमध्ये. मला वरती मी लिहून देईन स्क्रीनवरती, तुम्ही ते समजून जा. दोन घेतलेले आहेत, त्याच्यासाठी दोन अस्तरसुद्धा मी कट करून घेतलेले आहेत बघा. डार्क पेनने मी लिहून घेतलेलं, त्याच्यावरती पण दिसलंच नाही, तो लाईट झाला आहे कलर त्याच्यामुळे पेननी. तर बघा, आता मी इकडे मेन कापड कट करून घेते आहे. अस्तर आणि गोणीचा तुकडा मी कट करून घेतलेला होता. आता मी कापड कट करून घेते आहे. तुमच्याकडे रबर शीट असेल तर रबर शीट वापरू शकता. मी इकडे गोणी म्हणजे आपल्या टाकापासून टिकाऊ करणार आहे. ही खूप दिवसापासून मला उशी कवर शिवण्यासाठी मी आणलेलं होतं कापड मार्केटमधून, खूप दिवस झालं ठेवलेलं होतं. तर त्याचा आता मी उपयोग करून घेत आहे. इकडे बघू शकता. तर आपण गोणी कट करून घेतलेली होती, त्याच्यापासून मी त्याच आकाराचं मी कट करून घेतलेलं. धागे वगैरे एक्स्ट्रा होते ते मी काढून कट करून टाकलेले आहेत बघा. दोन आपले तुकडे रेडी झालेले आहेत कट करून. आता याच्यावरती प्लॅस्टिकची गोणी आणि वरून अस्तर टाकून दोन्ही पण आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत आणि झटपट होणार आहे. अजिबात रबर शीट वगैरे असेल तर एकदम सुंदर होईल, पण हे प्लॅस्टिकची गोणी माझ्याकडे होती, त्याच्यापासूनच आपण शिवणार आहेत. मजबूत आणि फक्त शिलाई वगैरे फक्त आपल्याला व्यवस्थित डबल डबल देऊन घ्यायचे आहेत. एकदम मजबूत आणि एकदम टिकाऊ होते. तर इकडे मी एक पार्ट रेडी करून घेते, त्याला व्यवस्थित म्हणजे टाचणी वगैरे लावून, म्हणजे जेणेकरून फुगा वगैरे येणार नाही आणि आपल्याला शिवायला पण झटपट होऊन जातं. तर अशा पद्धतीने एक भाग मी रेडी करून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात ब्लाऊज पीस, साडी, दरवाजाचा पडदा असतो तो जुना असा थोडासा आपण वापरून ठेवलेला असतो तसा, आणि याच्यासाठी मी बेल्टसाठी सुद्धा प्लॅस्टिकचे ते गोणीचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आणि आता बघा, मी डायरेक्ट शिवाय चालू केलेला आहे. जुना टॉवेल, म्हणजे टॉवेलचं नाही एवढं खास होणार, पण आपलं पडदा वगैरे असतो ना, त्याच मजबूत असतो, छान असतो पडदा त्याचं, किंवा असं साडीचा कापड वगैरे असेल ना मजबूतवालं, ते सुद्धा छान होऊन जातं. आता मार्केटमध्ये वगैरे पण सहज भेटली जातात अशी कपडे. तर बघू शकता, मी चौकोनी अगोदर शिलाई मारून घेते, जेणेकरून फुगा वगैरे असेल ना ते यायला नको म्हणून. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जशा मी अशा क्रॉसमध्ये पण शिलाई देऊन घेणार आहे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जशा हव्या आहेत तशा तुम्ही सुद्धा देऊन घेऊ शकतात. खूप सुंदर आणि खूप मस्त होतात. आणि मध्ये मध्ये टाचणी येतील तर त्या काढून घ्यायला पाहिजेत, नाहीतर पुढे माझ्याकडून ना पुढे चैन होत्या ना आपल्या डबल रनर लावलेल्या होत्या, तिकडे माझ्याकडून ना पटकन सुईच त्याच्यावरती गेली पुढे. ते काय मी एडिट करताना मी काढून टाकलं, ते काय ठेवलं नाही आहे. अशा पद्धतीने आपण चौकोनी ह्याच्यामध्ये शिलाई मारून घेणार आहेत. खूप सुंदर होते, म्हणजे विश्वाससुद्धा बसत नाही का आपण हे घरी शिवलेले आहे असं. आणि टाकाऊपासून टिकाऊ. हे खूप दिवसापासून बघा माझ्या घरामध्ये असंच पडलेलं पीस होतं. असे खूप सारे माझ्याकडे कंपनीचे माल यायचा ना शिवायला, त्याच्यातले खूप सारे कपडे आहेत, गोण्या गोण्या मी भरून ठेवलेल्या आहेत. पण त्याचा असा वापर आता एक वर्ष झालं आपले व्हिडिओ बंद होते, थोडेसे काही कारणास्तव मी बंद ठेवलेले होते. आता पुन्हा मी जोमाने सुरू झालेले आहे व्हिडिओला. आता मी क्रॉसमध्ये सुद्धा अशा शिलाई मारून घेते. तुम्हाला नसतील मारायचे तरी तुम्ही नाही मारल्या तरीसुद्धा चालून जाईल. एकच भाग तुम्हाला दाखवते रेडी करून मी, दुसऱ्या नंतर ना मी एवढा मोठा खूप सारा व्हिडिओ मोठा होऊन जाईल म्हणून छानशा अशा आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत बघा. तर दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले. एक्स्ट्राचं जे होतं ना ते साईडसुद्धा मी कट करून घेतले. दोन्ही पण भाग रेडी करून घेतलेले आहेत बघा. पुन्हा एकावरती एक टाकलेले आहेत. आपण ज्यावेळेस शिलाई मारतो तर थोडंफार प्लॅस्टिकच्या गोणीमुळे थोडं छोटं मोठं किंवा झालं असेल तर आपण व्यवस्थित एकसारखं ते करून घ्यायचं आहे. आता आपल्याला चारही साईडला आपल्याला 5 5 5 बाय 5 इंचाचे कोपरे कटिंगसाठी बॉटमसाठी आपल्याला कोपरे लागतात, तर त्याच्यासाठी आपल्याला 5 बाय 5 इंचाचे चारही साईडला आपल्याला 5 बाय 5ला खुणा करून घ्यायचे आहेत. आणि इकडे मार्कर आहे ना माझं अजिबात काम करत नाही तो. तर बघा इकडे मी तुम्हाला ह्याच्यामध्ये पण लिहून देते म्हणजे समजून जाईल, तिथे व्यवस्थित दिसत नसेल तर 5 बाय 5ला चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. एकदम सोपा आणि एकदम झटपट होणारे आहे. तर बघू शकता 5 बाय 5चंच आपल्याला करायचं आहे, जास्त मोठं पण नाही छोटं पण नाही आहे, परफेक्ट मापाचं होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपण सगळेच कट करून मार्किंग करून कट करून घेणार आहेत. एक जरी कट मार्क करून कट करून घेतलं त्याच्यावरती ठेवून घ्यायचं तरी होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपले बघा चारही साईड पार्ट कट करून झालेले आहेत. इकडे तुम्हाला माप दाखवते, 27 इंच लांबी आणि रुंदी ही आहे 21 इंचाची घेतलेली आहे. तर बघू शकता प्लास्टिक म्हणजे असल्यामुळे थोडंसं असं वाटतं फुगा आल्यासारखं. इकडे बेल्टसुद्धा मी रेडी करून घेतलेले आहेत. आता आपण डायरेक्ट स्टिच करायला जाऊया मशीनवरती. तर इकडे मी दोन्ही साईडला आपल्याला पाऊच लावायचे आहे, त्यासाठी माझ्याकडे ब्लॅक कलरचं ब्लाऊज पीस होतं त्याच्या तेच आणि त्याला अस्तर म्हणजे पातळ आहे ना जरासं, म्हणजे त्याला मॅचिंग होईल असंच मी ब्लॅक कलर घेतला आणि त्याला मी अस्तर घेते जेणेकरून अजून मजबूत होईल. नाहीतर ते एकदम पातळ कापड आहे, थोडंसं धरलं असं हे झालं पटकन हात घातला तर ते फाकू शकतं. कॉटनचा ब्लाऊज पीस होता एवढा पण असं जाड असा पाय हवा असा नव्हता, म्हणून मी त्याला चेनचे तिथे धागे वगैरे निघू नये म्हणून मी त्याला वरच्या साईडला उलटवून घेतलं, खालच्या साईडला ओपनच ठेवलं, साईडलासुद्धा मी उलटवून घेतलं म्हणजे पलटी मारून घेतलेलं आहे, जेणेकरून धागे वगैरे आपल्याला बेल्ट लावल्यानंतर धागे वगैरे लावाय नको, सॉरी निघाय नको म्हणून. चेनसुद्धा नेहमीप्रमाणे आपण लावून घेतली आणि दाबशिलाई देऊन परत व्यवस्थित करून घेतली. आपल्याला इकडे सिंगलच करून घ्यायचं आहे, तर एक मी रेडी करून दाखवते, बाकीचं आपण पुढे होऊ नाही तर खूप सारा मोठा आपला व्हिडिओ होऊन जाईल. तर बघू शकता दोन्ही साईडला आपले दोन्ही पण पाऊच रेडी चेन लावून रेडी करून घेतलेले आहेत. आता एक पार्ट घ्यायचा, आपण 5 बाय 5 इंचाला खूण केली तसेच आपल्याला ज्या साईडला आपण 27 इंच लांबी घेतलेली ती साईड घ्यायची, जास्त मोठी साईड असेल ती घ्यायची आहे. आणि तिथून आपल्याला काय करायचं, अशी बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती मध्य करायचं आहे. मध्य करून खून करून घ्यायचं, जेणेकरून आपलं पॉकेट जे आहे ना ते बरोबर परफेक्ट मापाला लागेल. आणि पॉकेटलासुद्धा मध्य करायचं आहे आणि खून करून घ्यायचे आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि ते पण मध्यावरती बरोबर त्याच्या जिथे आपले मध्य त्याचा त्याचा केला आहे तो एकावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि चेनला वरच्या साईडला शिलाई मारून बाकी चारी बाजूला आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. आणि ह्याला चेनला थोडंसं सांभाळून, रनर असतो तर रनरचं ते स्टील आहे ते पटकन मध्ये येऊ शकतं. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. तर बघू शकता व्हिडिओ, जेणेकरून तुमचा युजफुल व्हिडिओ आहे. म्हणजे हे आपण आजकाल मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर 250-300 जे एरियानुसार सिटीनुसार आहे, 250-300 म्हणजे 250 रुपयाला साधीच एकदम नॉर्मल भेटते. 250, 300, 350, 400 असे रेंज आहेत बॅगचे. तर तुम्ही हे आपल्या घर बसल्या आपल्या टाकापासून असे छान होऊन जातं. आणि हे बघितल्यानंतर वाटणारसुद्धा नाही का हे आपण शिवलेलं आहे घरी असं सुद्धा. तर इकडे बघा खालच्या साईडला बेल्ट लावून घ्यायचे आहेत पूर्ण, म्हणून मी अगोदर मार्किंग करून घेते जेणेकरून वाकडे वगैरे बसायला नको म्हणून. तर बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे, बेल्ट घेतलेला आहे 1 इंच रुंदीला, लांबीला आहे 56, 55 किंवा 56 तुम्हाला जसे हवेत लांबीला तसे घेऊ शकतात, 57 सुद्धा घेऊ शकतात, पण मी 55 की 56 घेतलेले आहेत. तर मग थोडेसे लांब आहेत तर मी तसेच ठेवून घेतले, थोडेसे खालीवर आहेत ते एकसारखे मी करून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण मार्किंग केली पाऊच लावलेला आहे त्याच्या साईडनं कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, व्यवस्थित असं बसेल. तर थोडंसं मी माझ्याकडून वरतीच झालं शिलाई, म्हणून थोडंसं मी काढून घेतलं आणि परत बरोबर आहे तसं लावून घेतलं. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही कडेकडेने नॉर्मल अशी आपली शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सुंदर होतं. आणि जिथपर्यंत आपण ती चेन रनर चेन लावलेली आहे तिथपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. आणि लॉक करून व्यवस्थित लॉक करायचं आहे डबल डबल, म्हणजे फाटणार नाही, आपली बॅग मजबूत होणार, जास्त टिकली पाहिजे. तर त्यासाठी डबल डबल आपल्याला लॉक वगैरे करून व्यवस्थित घ्यायचं आहे. पुन्हा तो बेल्ट तसंच उलट असं फिरवून त्याचा पहिलं टोक आहे ते तसं ठेवायचं आहे दुसऱ्या साईडला आणि तसं त्यालासुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम सोपी आणि एकदम इझिली आहे, आरामात कोणी पण घरी शिवू शकतं.
अशा पद्धतीने आपलं दोन्ही पण भाग मी रेडी करून घेतलेले आहेत. पाऊचसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि त्याला मॅचिंग लावल्यामुळे अजून सुंदर दिसतो. तर बघा खूप सुंदर झालेले आहेत दोन्ही पण पार्ट आपले रेडी. आता आपल्याला इकडे चेन लावून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता चेन आपल्याला वरच्या साईडला आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर मी एकसारखे आहेत का बघते म्हणजे. तर आता बघा इकडे तुम्ही पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता, पण पायपिंगची काय आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट तुम्ही चेन लावून घेतली तरीच काय नाही, दाबशिलाई आपण देतो तर त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम आहे. मी पायपिंग वगैरे नाही करून घेतली. तुम्हाला असेल तर फोल्डपट्टीसुद्धा तुम्ही टाकू शकता मधल्या साईडला. तर तिकडेच माझी सुई तुटलेली होती, तर मी तो व्हिडिओ स्किप केला. तो दोन चेन टाकले, रनर टाकलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे पटकन माझ्याकडे हा त्याच्यावरतीच गेली. इकडे एक आजी आलेल्या, त्यांच्याशी बोलत बोलत मी शिवत होती, तर ते पटकन म्हणून तर आज व्हिडिओ माझा जास्त असं मी डायरेक्ट रेकॉर्ड करते, तर त्या थोडं तरी आपला जो एडिट न करता म्हणजे रेकॉर्ड न करता असतो तो पण नाही. एका तर आजी येऊन बसलेल्या होत्या, माझ्याशी बोलत होत्या, त्यांच्याशी बोलत बोलत माझं पटकन तिकडे चेनवरतीच ते रनरवरतीच गेली सुई. अशा पद्धतीने आपल्या एक साईडला जोडून झालेला आहे. तर दुसऱ्या साईडला आपण ज्या साईडला आपला वरचा भाग आलेला आहे ना, आता आपण बेल्ट लावलेला आहे तो भागच आपल्याला वरती टाकून घ्यायचा आहे. कधी कधी असं उलटं पण होऊन जातं. तर इकडे पुन्हा मी व्यवस्थित शिलाई मारून घेते आहे. चला आपण झटपट व्यवस्थित दाबशिलाई वगैरे देऊन घेऊ. अशा पद्धतीने आपली दाबशिलाई वगैरे झाली. आता आपल्याला काय करायचं, उलटी करायची आहे आणि चेन सोडून दुसऱ्या साईडला 3 पार्ट आहे त्याला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला तिकडे पायपिंग पण मी करणार आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही करून घेऊ शकता, नाही की तिथे चालेल, पण मी पायपिंग करते जेणेकरून धागे वगैरे निघाय नको. आपल्याला मजबूत आहे करायचे आहे तर ते व्यवस्थितच आपण करून घेणार आहेत. त्याच्यावरती डबल डबलसुद्धा शिलाई मारून घेऊ शकता. म्हणजे मी मारली नाही आहे डबल डबल, म्हणजे एकाला फक्त मारलेलं, बाकी सगळ्यांना मी डबल डबल शिलाई मारून घेतली. आणि खूप जाड झालं होतं ते, जरा कापड जे होतं ना ते खूप जाड होतं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये धागा खूप तोडत होती मशीन. तर बघू शकता आपल्या तिन्ही साईडला मस्त हे शिलाई मारून झालेलं आहे. आता इकडे मी पायपिंग लावून घेते अशा पद्धतीने बघू शकता. आता झटपट आपण बाकी सगळ्यांना पायपिंग करून घेऊया, ते काय मी दाखवणार नाही आहे. तर तर आपले पायपिंग वगैरे रेडी झालेलं आहे. आता आपले जे चार कोपरे आहेत ना ते व्यवस्थित असे बघा व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, एकावरती एक असे टोक ठेवायचे आहेत आणि शिलाई मारून त्यालासुद्धा मी पायपिंग करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही करा, नाही केलं तरीसुद्धा चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. यालासुद्धा मी व्यवस्थित लॉक वगैरे करून शिलाई मारून घेते आहे. अशा पद्धतीने आपले बघा चारीला पण झटपट करून घेऊ आपण. फायनली आपली ट्रॅव्हलिंग बॅग रेडी झालेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही का आपण ही घरी शिवलेले आहे. एकदम खूप सुंदर फिनिशिंग सहित आलेले आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझ्या छान असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आतल्या साईडला सुद्धा बघा किती फिनिशिंग आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे कपडे बसतात. 2 दिवसाला तुम्ही गावाला जाणार असतील किंवा फिरायला जाणार त्याचे आरामात तुम्हाला याचे कपडे एका माणसाचे आरामात बसतात 2 दिवसाचे कपडे याच्यामध्ये. आणि पाऊचसुद्धा साईडला बघा, आपण साईडला जे पाऊच बनवले आहेत ना कप्पे, ते सुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही किती सुंदर फिनिशिंग सहित आलेले आहे, प्रचंड भारी आलेले आहे. बघू शकता त्याचे काने कोपरे सुद्धा भारी आलेले आहेत. असंच माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा, सपोर्ट करा. चॅनलशी माझ्या कनेक्ट राहा तोपर्यंत. श्री स्वामी समर्थ.